मक्याची कणसं सोलून द्या तेव्हा टीव्ही चालू करते. तो टीव्ही पाहण्यासाठी मक्याची कणसं सोलायला लागलो. हाताची साल्ट जाईपर्यंत कणसं सोलून दिली आणि टीव्हीवर सिरियल आली श्रीकृष्णाची. आता कृष्ण मला फार आवडायला लागला, कारण मला बी घरचे कृष्णाचा आहे असं म्हणायचे. ते कृष्ण एवढा आवडायला लागला, त्याचे चमत्कार आवडायला लागले बालमनाला. त्याचा तो बाण जायचा, चमकायचा, राक्षसाची मुंडकी उडवायचं, त्याच्या हातातलं चक्र बाहेर फिरायचं आणि सगळ्या राक्षसांना ते मारून टाकायचं. त्यामुळे कृष्ण फार जवळचा वाटायला लागला. आणि एक दिवस त्या कृष्णानं एका बोटावर एक फार मोठा डोंगर उचलला, गोवर्धन पर्वत नावाचा. त्यावेळेला तर मी त्याचा भक्त झाला. म्हटलं याच्यासारखा माणूस या जगात नाही. माझ्या वहीत कृष्ण, पुस्तकात मोराचं पीस, आणि मी कृष्णमय झालो. नंतर जसजसं वाचून शहाणं होत गेलो त्यावेळेला हळूहळू माझ्या लक्षात आलं की एका बाजूला एका बोटावर डोंगर उचलणारा कृष्ण मोठा असेल, पण पेनाच्या टोकावर, शाईच्या जोरावर या देशाचं संविधान लिहून मी अखंड भारताला उचलून दाखवू शकतो असं सांगणारा बाबासाहेब माझ्या जास्त काळजाच्या जवळ गेला. आज त्याच घटनेच्या वाटेवर, संविधानाच्या वाटेवरती हा संविधान महोत्सव साजरा करताना आमच्यासारख्या कवींना या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार मानतो. सुरुवातीलाच सांगण्यात आलं की दोन गंभीर घटना घडलेल्या आहेत. त्यातली एक विशेष महत्वाची घटना, एका तरुण मुलानं आत्महत्या केली. कारण काही असो, मी 100% खात्रीने सांगतो त्या पोराचे आई वडील चळवळीत नसतील, चळवळीशी कनेक्ट नसतील. आणि ज्या घरात चळवळीचं वातावरण असतं त्या घरातलं पोरग कधी आत्महत्या करत नाही. म्हणून तरुणांना माझी विनंती की कुठल्या ना कुठल्या माध्यमातून या विचाराशी, या चळवळीशी कनेक्ट राहिलं पाहिजे. कारण लढण्याची आणि जगण्याची आणि जिंकण्याची उर्मी ही आंबेडकरी चळवळ देत असते. ती विखुरलेली असेल, गटातटात असेल, पण तिची जी ताकद जगण्याला देत असते ती फार महत्वाची आहे. आणि आजच्या तरुण पिढीला माझं हेच सांगणं असतं की तुम्ही काय जगताय, काय खाताय, वाळलं खाताय किंवा वल्ल खाताय, कापून खाताय, फोडून खाताय, हे तुमचं तुम्ही बघा, पण किमान इकडं कनेक्ट राहा. कारण गौतमी पाटलाच्या गर्दीत डीजेवर डॅन्सच्या नाचाची अवलाद होऊन जगण्यापेक्षा रायगडाच्या पायरीवर मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताचा साक्षीदार जी पोर होतात त्याच पोरांना या देशाच्या संविधानाचं महत्व कळतं.
चवदार तळ्याच्या पाण्यात उतरलेल्या पायांचं महत्व काय होतं हे ज्याला कळतं त्याला कविता कळते. भैलुमे सरांनी मनोगतात सांगितलं की आमच्या कवितेची समीक्षा मंची कवी म्हणून करतात. मुळात त्यांना आम्ही खुपतो आणि हे खुपणं मला वाटतं हीच आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. हे खुपलं पाहिजे. कारण असं आहे, तुकारामाच्या मांडीवर बसून कविता लिहिणं आजच्या काळात सोपं नाही आणि या तुकारामाच्या काटेरी मांडीवर बसून मानवतेची कविता लिहित असताना याकडं समीक्षेच्या डोळ्यानं पाहता येण्याचा डोळा तेवढा अजून महाराष्ट्रात तयार झालेला नाही. कारण गुलाबाच्या पाकळ्यांवरती प्रेयसीचा गाल चिटकवून पाहणाऱ्या कवींची संख्या कितीही वाढलेली असली तरी वामनदादाची सूरपेटी या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजही वाजते, मानवतेची गाणी गात राहते. म्हणून कविता येते की पाखरांच्या चोचीमधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता, कोसळावेत थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, त्याच पिंपळाच्या सावलीला मानवतेचे गीत गाणारी बुद्ध व्हावी कविता, मी करावे पाखरांच्या हवाली तिला मग शुद्ध व्हावी कविता, हिंदूंच्या कंठामध्ये सलाम अलिकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मस्जिद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम ही व्हावी कविता. असं सर्वांना जोडणारी ही कविता घेऊन हे सगळे कवी आणि मी तुमच्या समोर उभा राहिलो. मी नेहमी म्हणत असतो, please go side, I am coming, I am coming, please go side, I am black and white, I am black and white, I am coming, please go side, no left no right, I am only Ambedkar right. हे म्हणजे डाव्या आणि उजव्यांच्या नादात मधला मानवतेचा भारत हरवून चाललाय. सध्याची ही परिस्थिती आखडून धरायची असेल तर विकृतीकडे बोट करून ठणकावून सांगत वेशीवरती कवितेनं उभं राहिलं पाहिजे की खबरदार, संस्कृतीला नख लावायचा प्रयत्न कराल तर बोटासकट हात छाटून टाकण्याची धमक माझ्यामध्ये आहे, असं सांगणारी कविता या महाराष्ट्राला सध्या काळाची गरज आहे आणि तीच कविता घेऊन आम्ही या ठिकाणी तुमच्यासमोर उपस्थित झालोय. कविता ऐकताना ती एन्जॉय करा, ती ऐका आणि इकडं थोडंसं बघा, तरी काही लोक असतात निगेटिव्ह राहणारे की कशाला कवी संमेलन घ्यायचं, कशाला माईक पाहिजे, कशाला असला कार्यक्रम, हे कशासाठी करायचं. तर माझा एक मित्र होता, त्याला अशी सवय होती. त्याचं फेसबुकवर काहीतरी जमलं, तेव्हा मला म्हणाला की मुलगी बघायला जायचं आहे, तू चल. म्हटलं मी कशाला येऊ? तर म्हटलं तू सोबत असल्यावर ती मला पसंत करणार. मुलगी विदर्भामध्ये होती, अकोला जिल्हा, धामणगाव गाव. त्या गावात आम्ही पोहोचलो तर आम्ही इकडे पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडे ऊसच बघितलेली माणसं, अचानक तिकडे कापूस दिसायला लागला. आणि सगळा कापूस बघितल्यावर ह्याच्या डोक्यात प्रश्न पडला की एवढ्या कापसाचं काय करायचं. मलाही माहित नव्हतं, मला पण तेव्हा माहित होतं की कापसाचा वापर वातीसाठीच करतात, बाकीचा उपयोगच आम्हाला माहित नव्हता. पण त्याच्या डोक्यात ते फिट बसले, कापसाच काय करायचं. आम्ही घरात बसलो, मुलगी समोर आली. मुलीच्या वडिलांना सांगितलं मुलीला काय विचारायचं ते विचारा. तर यानं चौकटीतून बाहेर बघितलं, बाहेर बी कापूसच ठेवला होता. यानं ते म्हटलं ते जाऊ दे, एवढ्या कापसाच काय करायचं ते आधी सांगा म्हटला. मग त्यांच्या लक्षात आलं याची रेंज गेलेली आहे. त्याने आम्हाला हाकलून दिलं. आम्ही परत यायला लागलो, ते रेल्वेतनं परत येताना ती बाहेर खिडकीतनं एक टकच बघत होतो. अरे म्हटलं चहा घे, नाश्ता घे. ते म्हटलं ती जाऊ दे, कापसाच काय करायचं. घरी आलो, घरच्यांनी विचारलं मुलगी कशी, कापसाच काय करायचं. आणि ते येडं झालं, त्या डोक्यात तेच बसलं. ज्याला दिसल त्याला ते विचारायला लागला की कापसाच काय करायचं. मग त्याची दाढी वाढली, केस वाढली आणि ती गावभर हिंडायला लागलं. आमच्या गावातला एक हॉटेलवाला त्याला राहिलेली भजी खायला द्यायचा. मग परवा ते भजी खात बसलो होतो आणि भजी खाऊन झाल्यानंतर ज्या पेपरमध्ये भजी दिले होते, पेपरच्या तुकड्या, त्या पेपरमध्ये बातमी होती की कापूस जळून राख झाला. आणि मग ते जोरात ओरडलं, जाळायला ठेवला होता कापूस काय. आणि ते शहाणं झालं. आता ज्याला ज्याला वाटतं की कशाला असलं पाहिजे कार्यक्रम आहे, तर तुला जाळायचंय तू ये, कारण ती काळाची गरज आहे. कारण नाचण्यांच्या
नाही
नाचांमध्ये वाचणाऱ्यांची संख्या ही वाढली पाहिजे, त्यासाठी या ठिकाणी आले पाहिजे.
हो, आता मी इकडे याला आलो सातारला, भोरला आहे, भोरला भोरला आहे. मला सांगितलं होतं.
म्हणून मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की शेवटपर्यंत तुम्ही आमचेच कनेक्ट राहा.
येतो मी तुम्हाला भेटायला.
बाहेरचे जे बोक्यांचे धोक्यांचे आवाज येत आहेत हे काय खरं नाही, कारण दिवसाचा जो प्रचार दिसतो हा जेवढा आकर्षक वाटत असला तर रात्री 11 नंतरचा जो प्रचार असतो तो फार हृदयाच्या जवळचा असतो आणि खऱ्या अर्थानं तिथंच संविधानाचा खून होत असतो. गांधी दिवस दिवसा कधीच येत नाही, गांधी हा रात्रीचाच येतो. आणि ते गांधी किती महत्वाचा आहे हे उपाशी पोटाला कळतं. म्हणून मनगटात शिवाजी घट्ट ठेवा आणि मेंदूत आंबेडकर नीट पेरा. मनगटात शिवाजी घट्ट आणि मेंदूत आंबेडकर नीट बसवला की खिशात गांधी आपोआप येतो. हे जगण्याचं आजच्या खरं सूत्र आहे आणि ते घेऊनच आम्ही त्यासमोर आलं. मी सगळ्यात पहिल्यांदा विनंती करतो आमच्या सुशीलला, सुशीलनं त्याची कविता या ठिकाणी सादर करावी. येणाऱ्या कवीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, त्याच्या कवितेसाठी जोरदार टाळ्या.
माणूस असूनही माणसा माणसाशी का शत्रुत्व? कवितेचं नाव आहे सगळंच उघडं पडलंय. प्रश्न हा मेंदूला पडलाय, हल्ली नक्की कुठे कुठे काय काय घडलंय. प्रश्न हा मेंदूला पडलाय, हल्ली नक्की कुठे कुठे काय काय घडलंय. आत्महत्या की हत्या, आत्महत्या की हत्या, संशयाने अगदी घेरलंय. सत्य असत्य शोधण्यात पोलखोल धडपडलंय. आरोप प्रत्यारोपात प्रकरण हे भरकटत चाललंय. मृत्यूने मात्र भ्रष्ट व्यवस्थेचं आबाळ सगळंच उघडं पडलंय. प्रश्न मेंदूला पडलाय, हल्ली नक्की नक्की कुठे कुठे काय काय घडलंय. राजकीय दबावाचं पोस्टमॉर्टम चिरफाडलंय. क्लीन चिटने तर आरोपांचं शुद्धीकरणच झालंय. राजकीय फेरीत वातावरण हे बिघडत चाललंय. मृत्यूने मात्र राजकीयतेचं दबाव तंत्र सगळंच उघडं पडलंय. प्रश्न मेंदूला पडलाय, हल्ली नक्की कुठे कुठे काय काय घडलंय. रक्षकास भक्षकाची उपमा बदनामीकडे घेऊन गेले. अन्यायाने न्यायाच्या आबरूचं लक्तरच वेशीवर टांगलंय. न्याय कसा मिळणार हे पेनाच्या शाईतच दडलंय. मृत्यूने मात्र रक्षणकर्त्यांचं खातं सगळंच उघडं पडलंय. प्रश्न मेंदूला पडला, हल्ली नक्की कुठे कुठे काय काय घडलंय. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं व्हायला लागलंय. रिपोर्टच्या कागदात बदल हे जगजाहीर कळलंय. जनतेचे नव्हे तर आरोग्याचेही आरोग्य बिघडले. मृत्यूने मात्र पोस्टमॉर्टमचं पितळ सगळंच उघडं पडलंय. प्रश्न हा मेंदूला पडलाय, हल्ली नक्की कुठे कुठे काय काय घडलंय. खुलेआम होतंय चारित्र्याचं हनन, खुलेआम होतंय चारित्र्याचं हनन, अयोग्य वाटू लागलंय. दरवाजा न्यायाचा न ठोठावता आधीच न्याय द्यायचं ठरलंय. उद्देशपूर्ती राहिली बाजूला, पुनर्वसनाचं लक्ष भरकटलंय. महिला आयोग. मृत्यूने मात्र आयोगाचं चारित्र्य सगळंच उघडं पडलंय. प्रश्न हा मेंदूला पडलाय, हल्ली नक्की कुठे कुठे काय काय घडलंय. आवाज बनलेल्या जनतेच्या तक्रारींना बेदखल केलंय. नको ते कटकारस्थान करण्यात यंत्रणेचा हात बरबटलंय.
दुरुपयोग पदाचा छळछळ करतोय हे यंत्रणांचं ठरलंय. मृत्यूने मात्र यंत्रणांचं वास्तव सगळंच उघडं पडलंय. राजकीय चमचेगिरीने नेत्यांप्रती अधिकच प्रेम उफाळलंय. राजकीय चमचेगिरीने नेत्यांप्रती अधिकच प्रेम उफाळलंय. न्यायाला बाजूला सारून समर्थकांनी नेतेगिरीला पोचलंय. क्लिअर क्लीन चिटचं प्रमाणपत्र कोसदूर जाऊन पोचलंय. मृत्यूने मात्र चमचेगिरीचं थोबाड सगळंच उघडं पडलंय. पंती विजल्याने, ही ओळ खूप महत्वाची आहे, पंती विजल्याने श्रद्धांजलीतून मेणबत्तीचं लोण पेटलंय. पंती विजल्याने श्रद्धांजलीतून मेणबत्तीचं लोण पेटलंय. कुठे आहे आमचा न्याय? प्रश्न पेटत्या वातीने विचारलंय. अन्यायाच्या विस्तवावर मन, शरीर, स्वास्थ्य सगळंच होरपळलंय. मृत्यूने मात्र न्यायाचं ढोंग सगळंच उघडं पडलंय. प्रश्न हा मेंदूला पडलाय, हल्ली नक्की कुठे कुठे काय काय घडलंय. प्रेतावरच्या टाळूवरचं लोणी खायचं राजकारण घडलंय. राजकीय कलहात सर्व काही पेटत आणि शिजत राहिलंय. खरंच राजकीयतेला याचं काही देणं घेणं उरलंय? मृत्यूने मात्र राजकीय स्वार्थाचं गणित सगळंच उघडं पडलंय. शेवटची ओळ, तारीख पे तारीख आता हे चक्र सुरू झालंय. तारीख पे तारीख आता हे चक्र सुरू झालंय. अन्यायाची झळ सोसेना, अन्यायाची झळ सोसेना, लढण्याचं बळ टिकून ठेवलंय. न्यायाच्या प्रतीक्षेत सामाजिक न्याय द्यायचंच थांबलंय. न्यायाच्या प्रतीक्षेत सामाजिक न्याय द्यायचंच थांबलंय. मृत्यूने मात्र अन्यायाचं षडयंत्र सगळंच उघडं पडलंय, सगळंच उघडं पडलंय. धन्यवाद. Thank you very much.
खरं तर त्याचं वय लफडी करण्याचं आहे असं दिसतं, पण हा इथल्या व्यवस्थेवर, आजच्या ह्याच्यावरती त्याच्या प्रतिभेच्या मानानं त्याला जे मिळालेली प्रतिभा आहे त्यातून तो व्यक्त होतो. हे व्यक्त होणं सध्या काळाची गरज आहे आणि तो त्या वयात होतोय हे फार महत्वाचं आहे. कविता किती उंचीला आहे, कविता किती मोठी आहे यापेक्षा तो लिहितोय या विषयावरती हे जास्त मला महत्वाचं वाटतं. यासाठी एक उदाहरण द्यायचं झालं तर एका शहरात एका मुलीवर बलात्कार झाला आणि आरोपीला अटक झाली. आरोपीला अटक झाल्यानंतर त्याला कोर्टात उभा केलं, सगळे पुरावे समोर आले आणि बलात्कार झालाय असं सिद्ध झालं आणि त्या दिवशी त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात येणार होती.
आणि न्यायमूर्ती फाशीची शिक्षा सुनावण्याच्या अगोदर म्हणाले की या शहरातल्या कवींना एकदा बोलवा कोर्टात. तर वकील म्हणाले की यात कवीचा इथल्या काहीच दोष नाही, तो बलात्कारात कुठेच नव्हता. तर जज साहेब म्हणाले, मला या शहरातल्या कवींना विचारायचं आहे की तुम्ही या शहरात राहत होतात तर इथं बलात्कार झालाच कसा? तुमची कविता काय करत होती? हे कवितेची ड्युटी काय आहे? हे त्या एका वाक्यात जे साहेबांनी सांगितलं. म्हणून कविता ही कायम 24 तास ड्युटीवर असली पाहिजे. हल्ली सगळ्यात जास्त विनोद, जोक हा सर्व धर्म समभाव या वाक्याचा केला जातो. अशा काळात सर्व धर्म समभाव हे वाक्य छातीला गच्च आवळूनच जगलं पाहिजे आणि अखंड भारताला टिकवून ठेवलं पाहिजे. ही सगळ्यात मोठी जबाबदारी कवीची आहे, त्या कवितेची आहे. म्हणून सुशीलचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं. आणि यानंतर मी विनंती करतो तुषार डोकेफोडे याला की त्यानं त्याची कविता अगदी नावाप्रमाणेच सादर करावी. तुषारला ऐकूया. धन्यवाद.
खाली आणि पांढऱ्या शुभ्र गवती तणात स्वातंत्र्यरूपी घोड्याप्रमाणे हुंदडायचे मला. निळ्या भोर आकाशाखाली आणि पांढऱ्या शुभ्र गवती तणात स्वातंत्र्यरूपी घोड्याप्रमाणे हुंदडायचे मला. नसतील मला नाला ठोकलेल्या, नसतील मला नाला ठोकलेल्या, ना नसेल लावलेला लगाम. तोंडातून फुरके सोडत पांढऱ्या शुभ्र मातीतून धूळ उडवीत सैरा वैरा वाहणाऱ्या वेगाने धावायचंय मला. माझ्या पांढऱ्या शार शरीरावर उडेल असमतेची धूळ, माझ्या पांढऱ्या शार शरीरावर उडेल असमतेची धूळ आणि त्या धुळीला माझ्या गोंडदार शेपटीच्या रेशमासारख्या केसांनी उडवून लावायचं आहे मला. या समतेच्या निळ्या भोर आकाशाखाली, या समतेच्या निळ्या भोर आकाशाखाली असणाऱ्या मातीतल्या असमतेच्या किड्यांना चिरडत टापांचा आवाज करत त्या किड्यांचा चक्काचूर करून पुढे निघायचंय मला. जमिनीवरील पांढऱ्या फेक जमिनीच्या रंगाने आणि आकाशाच्या निळ्या भोर रंगाच्या मिश्रणाने अनेक स्वातंत्र्यरूपी समतेचे घोडे रंगवायचे आहेत मला. स्वातंत्र्यरूपी घोडे रंगवायचे आहेत मला.
केलं जातं अंडर एस्टिमेट आम्हालाही केलं, ते अजूनही करतायत. तर आज एकच तुला वाक्यात सांगतो की त्या काळात मला डावललं गेलं, त्या काळात त्यांनी मला डावललं, त्या लोकांनी डावललं. या दुःखात जगण्यापेक्षा त्या काळात मीच त्यांना कोल्लं होतं, या मस्तीत जगता आलं पाहिजे. आणि मी तेच केलं आणि तेच करत राहणार आहे. कोल्लं पाहिजे, सिस्टीमला कोल्लं पाहिजे, त्याशिवाय हे आपल्या लक्ष आपला त्रास झाला पाहिजे व्यवस्थित.
व्यवस्थेत टॉर्चर केल्यानंतर आपण आत्महत्या करावी एवढं दळभद्री आयुष्य जगायचं नाही. आपणच व्यवस्थेला टॉर्चर करत राहायचं. आणि जन्माला आल्यापासूनच मी व्यवस्थेचा निषेध केलेला आहे. परवा 40 गावला कार्यक्रमात मला काही जातीवादी पोरं शाही लावायला आले. मग पोलिसांनी मला सांगितलं जरा व्यवस्थित राहा, काही लोक तुमच्यावर शाही फेकणार आहेत. मला हसू आलं आणि मी सुरुवातीलाच म्हटलं जे कोणी शाही घेऊन आले त्यांना विनंती आहे, चुना घेऊन या म्हटलं. अजून काय तुम्ही म्हटलं आमचं काळं करणार आहे. तर ते बोलत राहिलं पाहिजे, हे जास्त महत्वाचं आहे. पण मला एक विश्वास, तुम्हाला खरं सांगतो, जाहीरपणानं जय भीम कपाळावर हृदयावर घेऊन जगलं आणि मिरवलं की या देशात कुणाचीही आमच्या केसाला सुद्धा हात लावायची ताकद नाही, ते होऊ शकत नाही. कारण रस्त्यावरचा आमचा कार्यकर्ता जो आहे तो एक एक कार्यकर्ता म्हणजे अणुबॉम्ब आहेत. तो गटात गटात असेल, इकडं असेल, तिकडं असेल, उड्या मारत असेल, त्याच्या रक्तातला पॅन्थर तो कालही होता, आजही आहे आणि तो उद्याही येणार आहे. मुळात तो वाढणार आहे. आणि बरीच लोक म्हणतात चळवळीत आता काय, चळवळीत आता काय नाही असं म्हणू नका. चळवळ आता लय ऍक्टिव्ह झालेली, चळवळ संपलेली नाही, चळवळ आता 1000 पटीने वाढलेली आहे. बाबासाहेबांबरोबर सुद्धा एवढेच होते, आपल्या वडिलांच्या वेळेला त्या चळवळीत पण एवढेच होते आणि आताही एवढेच आहेत. आता भोरमध्ये तरुण पोर काय कमी आहेत का? पण ती इथं एवढी येतात, ती एवढीच येतात आणि एवढ्यावरतीच संविधान आणि देश जिवंत राहणार आहे आणि एवढ्यावरतीच राहत असतो. त्यामुळं कविता ऐकायला गर्दी किती असते याच्यापेक्षा नाही, जे जातीवंत किती आहेत, जे निष्ठावंत किती आहेत तेच इथे येत असतात. मी एक जबरदस्त कवी या नव्या दमाचा, नव्या पिढीचा, त्याची एक संविधान नावाची कविता मला फार आवडते आणि मी तीच विनंती करणार आहे की त्यांना ती कविता तीच म्हणावी, जो तरुणांच्या हृदयावरती राज्य करतो असा हृदय मानव आणि नावात त्याच्या अशोक आहे. अशोकला मी विनंती करतो की त्यानं त्याची रचना या ठिकाणी सादर करावी. जोरदार टाळ्यांच्या गजरात.
जगण्याचा अधिकार देणाऱ्या भारतीय संविधान दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. की कित्येक विचार भीमाने शुद्ध दिले, कित्येक विचार भीमाने शुद्ध दिले, शांतीचा संदेश आणि बुद्ध दिले, शांतीचा संदेश आणि बुद्ध दिले. कविता आहे. अमित शहांनी आंबेडकर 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 याबद्दल जे वक्तव्य केलं होतं त्यावर आधारित की कोण आहेत आंबेडकर.
मनगटातली रग आंबेडकर, मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर. मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर. धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर. गावोगावी शिक्षणाचं बोट आंबेडकर, टाय सूट बूट कोट रुबाब आंबेडकर. टाय सूट बूट कोट रुबाब आंबेडकर. विद्या विभूषित जननायक आंबेडकर, जगण्यातलं प्रत्येक विधायक आंबेडकर. विद्या विभूषित जननायक आंबेडकर, जगण्यातलं प्रत्येक विधायक आंबेडकर. आंधळ्या पांगळ्यांचा सहाय्यक आंबेडकर, हर एक समस्येवर निर्णायक आंबेडकर. हर एक समस्येवर निर्णायक आंबेडकर. जीवनाचे उद्धारक क्रांतीसूर्य आंबेडकर. जीवनाचे उद्धारक क्रांतीसूर्य आंबेडकर. शोषित पीडित वंचितांचे धैर्य आंबेडकर. न्याय विचार स्वातंत्र्य बंधुता आंबेडकर. अभिव्यक्ती विचार समानता आंबेडकर. श्रद्धा उपासना राजनैतिक समता आंबेडकर. सार्वभौम प्रेम सामाजिक एकता आंबेडकर. आंदोलनात शाहिरीत भाषणात आंबेडकर. पुस्तकात मस्तकात घोषणात आंबेडकर. आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर. पुस्तकात मस्तकात भाषणात आंबेडकर. सरपंच मंत्री लाल दिवा आसनात आंबेडकर. गल्ली ते दिल्ली शासनात आंबेडकर. आणि शेवट फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर. फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर. विषमतेवर अंतिम solution Ambedkar. Dashing brain washing tuition Ambedkar. इंडियातला भारत एक संघ नेशन आंबेडकर. मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर. डोळे सोडून बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर, जग आंबेडकर.